Yes, okay.
Hotel Miraj आहे हे हॉटेल मिराज पॅलेस रेस्टॉरंट हे मुंबई बेंगलोर हायवेवरती असलेले अत्यंत साताऱ्यामधलं प्रसिद्ध असणारे हॉटेल आहे. 7-8 महिन्यापूर्वी ते हॉटेलची ओपनिंग झालेली आहे आणि सईद शेख जे आहे ते त्यांचे मालक आहे. त्यांची दोन मुलं जे आहेत, आरिफ शेख आणि आसिफ शेख, हे हॉटेलचं काम सगळं बघतात आणि यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते हॉटेल चालवलेलं आहे. पहिल्यांदाच या हॉटेलमध्ये येण्याची संधी मिळाली आणि या ठिकाणचं जेवण अत्यंत उत्कृष्ट होतं, टेस्ट अत्यंत चांगली होती, सर्व्हिस अत्यंत चोख होती आणि अनेक आयटम्स जे आहे ते पहिल्यांदा या ठिकाणी मला पाहायला मिळाले. मटन, चिकन, फिश, प्रॉन्स आणि अनेक अशा पद्धतीचे पदार्थ होते, ते अत्यंत चांगल्या पद्धतीने बनवले होते आणि टेस्ट या जेवणाची अत्यंत चांगली होती. टेस्ट या जेवणाची अत्यंत चांगली होती टेस्ट, आम्ही त्याला होऊ दिलं नाही वेस्ट. म्हणजे जेवण अत्यंत चांगलं होतं आणि या ठिकाणी जे कामगार आहे त्याच्यामध्ये मराठी कामगारांची अनेक मुलं आहेत आणि बाहेरून आलेली काही व्यक्ती इथं आहे. तर अत्यंत चांगल्या पद्धतीनं हे जेवण बनवण्यात आलं होतं आणि एकदा हे जेवण घेतल्यानंतर साताऱ्यामध्ये आलो की या ठिकाणी जेवायला आलं पाहिजे अशा पद्धतीची माझी इच्छा आहे. तर हे हॉटेल अत्यंत चांगलं आहे आणि सईद शेख जे आहे ते अत्यंत प्रामाणिक असणारे अशा पद्धतीचे व्यक्तित्व आहे. मुस्लिम समाजामध्ये जन्माला आलेले असले तरी ते सर्वांची सेवा करत आहेत.
आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचे जे आयटम होते ते अत्यंत चांगले होते. मी ते सर्वांना नम्र विनंती करतो की आपण कधी इथं आपण इकडे बेंगलोरला जर जात असाल, बेंगलोर मुंबईला जर जात असाल, त्यावेळेला या हॉटेलमध्ये आपण आलं पाहिजे आणि या ठिकाणचा जो स्वाद आहे तो आपण घेतला पाहिजे, अशी माझी सर्वांना विनंती आहे. आणि हॉटेल अत्यंत चांगलं आपण चालवलेलं आहे. आपल्याला या हॉटेलच्या निमित्तानं, म्हणजे या हॉटेलचं नाव आहे मिराज, या हॉटेलचं नाव आहे मिराज म्हणून मी इथं आलेलो आहे आज. त्यामुळे हॉटेल अत्यंत चांगलं आहे. माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. सलाम अलैकुम. या कोणाला फोटो काढायचे आहे?
सर, एकच मिनिट.
मोठा भाऊ आहे का?
मोठे मोठे.